दगडी चाळीतील डॅडी, 18 वर्षानंतरही रुतबा कायम. खासदार संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे शिवसेनेनंतर महाराष्ट्रासह राष्ट्रात जवळपास 300 सेना स्थापन झाल्या आणि त्या इतिहास जमासुद्धा झाल्या. त्यामध्ये मुंबईतील डॅडी अरुण गवळी यांची अखिल भारतीय सेना व राज ठाकरे यांची मनसेसुद्धा आहे. काही करिश्मा झाला तरच मनसेला उभारी येईल, नाहीतर इतिहास जमा होईल. बाळासाहेब ठाकरे व शरद पवार खासम खास मित्र, पण राजकारणात काट शह देण्यासाठी पवारांनी दाऊद राखीव खेळाडू ठेवला होता. तेव्हा ठाकरेंनी तोडीस तोड अरुण गवळी निर्माण केला. पुढे दाऊद पळून गेला. अरुण गवळीची जेलयात्रा चालू झाली. वय परत्वे दाऊद कदाचित आता काठीवर आला असेल. गवळींनाही न्यायालयाने सोडले. त्या दिवशी दगडी चाळीत दिवाळीच साजरी झाली. आपल्या नेत्याचा रुतबा खरे तर शेजारीच सांगतात. शिवसेना जोमाने वाढत असताना घात झाला. शोलेमध्ये सांबा फक्त 3 शब्द बोलतो संपूर्ण चित्रपटभर. 50 वर्षानंतर सुद्धा जलवा कायम आहे. पुरे 50,000. ठाकरेंची शिवसेना आहे किंवा नाही सांगण्यास सुद्धा कोर्ट चालढकल करत आहे. सरकार, कोर्ट, ठाकरे यांच्यातच झिम्मा चालू आहे. शिवसेनेबाबत कोर्टानेच आपली लक्तरे वेशीवर टांगली आहेत. अरुण गवळी नावातच दम आहे. सिनेमा कोणाच्याही जीवनावर काढला जात नाही, निघत नाही. दगडी चाळ. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.